नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, राज्यात पावसाचा जोर ओसरला, या जिल्ह्यांना IMD ने दिला येलो अलर्ट. राज्यात पावसाचा जोर ओसरला आहे. कोकणात, मध्य महाराष्ट्रात आणि काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी हवामान विभागाने पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार आज ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, विदर्भातील अमरावती जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या ठिकाणी आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे वेधशाळेनुसार समुद्रसपाटीवरील कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीपर्यंत आहे. आज 29 जुलै रोजी कोकणात बहुतांश ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी व मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज रायगड जिल्हा तसेच पुणे व सातारा जिल्ह्यात घाट विभागात तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच अमरावती, वर्धा व नागपूर जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने दर्शवली आहे. सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. ठाणे, मुंबई, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, भंडारा, चंद्रपूर जिल्ह्यांना उद्यापासून पुढील 3 ते 4 दिवस तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाट क्षेत्रात तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भात 30 व 31 जुलैला बहुतांश जिल्ह्यात तर 1 ऑगस्टला पूर्वेकडील काही जिल्ह्यात तर ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.